नमस्कार. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष आपल्याला कसं जाईल, येणाऱ्या वर्षात आपली प्रगती होईल का, परीक्षेत आपल्याला यश मिळेल का, अशा बऱ्याच गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक असतो आणि त्यामुळेच राशी भविष्याचा आधार आपण घेतो. वार्षिक राशी भविष्यावरून आपल्याला कळतं की येणाऱ्या वर्षात आपल्यासाठी ग्रहमान कसे असणार आहे, कोणते ग्रह नीच आहेत, कोणते उच्च राशीमध्ये आहे, जेणेकरून त्या ग्रहांचा सपोर्ट आपल्याला मिळेल. तर आपण कर्क राशीचं वार्षिक राशी भविष्य जाणून घेणार आहोत. ते जाणून घेण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राशीवरून सांगितलं जाणारं हे वार्षिक राशी भविष्य हे सगळ्यांच्याच बाबतीत अचूक ठरेल असं होत नाही, कारण काही लोकांच्या बाबतीत हे अचूक असतं पण काहींच्या बाबतीत असं होत नाही, कारण परफेक्ट प्रेडिक्शन हे व्यक्तीच्या कुंडलीवरून आपल्याला करता येतं. राशीवरून आपण ढोबळमानाने भविष्य सांगू शकतो, तर काही लोकांना याचा प्रत्यय येतो आणि काहींना येत नाही. तर आपण आज कर्क राशीचं वार्षिक राशी भविष्य जाणून घेऊया. नवीन वर्ष म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक चढउतार दिसतील. वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी खूप छान असेल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. वेगवेगळ्या माध्यमातून पैसे कमावण्याची संधी तुम्हाला मिळेल. देवगुरु गुरुग्रहाची शुभ दृष्टी वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला व्यवसायात दुप्पट यश मिळवून देईल. त्यामुळे जर तुम्ही तुमचा व्यवसाय पुढे नेण्याचा विचार करत असाल तर वर्षाच्या सुरुवातीचा काळ तुमच्यासाठी फायदेशीर आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रहाचा अकराव्या भावात गोचर असल्यामुळे कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ चांगला असू शकतो. तुमच्या आयुष्यात आर्थिक सुधारणा दिसेल. एकूणच हे वर्ष तुमचा बँक बॅलन्स वाढवणारं ठरेल. पण मे नंतर परिस्थिती काहीशी बदलू शकते, कारण गुरुचे गोचर हे बाराव्या घरात होणार आहे, जे व्ययस्थान असते. त्यामुळे खर्च वाढतात, म्हणून कोणत्याही प्रकारची जोखीम तुम्ही घेऊ नका. तुमच्या कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणा बाळगू नका. जर तुम्ही तुमच्या व्यवसायात यश मिळवण्यासाठी सतत प्रयत्न केला तर यश तुम्हाला नक्की मिळेल. कारण एकीकडे मार्च महिन्यानंतर आठव्या स्थानातून शनीचे गोचर हे नवव्या स्थानात होत आहे. शनीचा नकारात्मक प्रभाव दूर होईल. अशा रीतीने एप्रिल मे च्या मध्यापर्यंतचा काळ काही चांगल्या आर्थिक उपलब्धी तुम्हाला देऊ शकेल असे दिसून येते. मे महिन्याच्या मध्यानंतर खर्च वाढू शकतात, त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. तुमच्या कौटुंबिक जीवनासाठी वर्षाची सुरुवात खूप चांगली आहे, पण मे नंतर घरात काही वादविवाद होण्याची शक्यता आहे. तुमचं दाम्पत्य जीवनात मोठी समस्या निर्माण होणार नाही, पण लहान लहान कुरबुरी चालू राहतील. यावर्षी तुम्हाला संतान प्राप्तीचं सुख सुद्धा मिळू शकतं. सासरकडच्या मंडळींशी काही वादविवाद होऊ शकतात. हनुमान चालीसा यावर्षी तुम्ही नियमित पठण करा.
यावर्षी राहू या ग्रहाचं गोचर दुसऱ्या भा स्थानात होत आहे, त्यामुळे आरोग्याशी संबंधित चढ उतार दिसून येतील. तुम्हाला खाण्यापिण्यातून इन्फेक्शन होऊ शकतं, त्यामुळे संतुलित आहार घेणे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण आहार व्यवस्थित न घेतल्यामुळे तुम्हाला यावर्षी आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. मात्र मार्च नंतर आरोग्यात सुधारणा होईल. तर यावर्षी तुम्ही योगासन करणे हा तुमच्या दिनचर्येचा भागच तुम्ही बनवून घ्या. आर्थिक दृष्टिकोनातून हे वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस कर्क राशीच्या व्यक्तींना चांगला आहे, कारण शनी मार्चमध्ये नवम स्थानात गेल्यामुळे नवम स्थान हे लाभस्थान आहे, त्यामुळे धन लाभ होण्याचे देखील योग आहेत. पण गुरु जोपर्यंत एकादश एकादश स्थानात आहे तोपर्यंत लाभ देईल, पण जेव्हा द्वादश स्थानात गुरु गोचर करेल तेव्हा तुमचे खर्च वाढतील. त्यामुळे तुम्ही मे महिन्याच्या अगोदर सोन्यामध्ये गुंतवणूक करा. काही उपाय जर कर्क राशीच्या व्यक्तींनी या वर्षात केले तर अधिक चांगलं हे वर्ष तुम्हाला जाऊ शकतं. जसे की कर्क राशीच्या व्यक्तींनी दर शनिवारी शनी मंदिरात जा, शनिदेवाचे दर्शन घ्या आणि शक्य असल्यास बदाम दान करा. रोज चंदनाचा किंवा केशर मिश्रित जर चंदन असेल तर अतिउत्तम, याचा टिळा तुम्ही रोज लावा. आणि केशर मिश्रित दूध जर तुम्ही रोज पिल्यामुळे, रोज जर दूध घेतलं तुम्ही असं केस केशर मिश्रित तर गुरुग्रह बलवान होईल. रोज रात्री तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून उशाशी ठेवा आणि सकाळ झाल्यानंतर ते पाणी झाडाला टाकून द्या. रोज हनुमान चालिसाचे पठण करा. तर यावर्षी तुमच्यासाठी शुभ रंग आहेत पांढरा आणि पिवळा. काळा आणि निळा रंग वापरू नका. तर हे होतं कर्क राशीचं वार्षिक राशी भविष्य. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.